तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज परत उ- उठायला उशीर झाला मित्रांनो आज पण. तर चला आता आपण शेताकडे जाऊया. जवळपास आठ वाजलेत, अजून आपल्याला आंघोळ वगैरे करून कामावर जायचं आहे. बघू आजचा दिवस कसा जातो. आज एकवीस फेब्रुवारी आहे मित्रांनो दोन हजार पंचवीस. तर चला शेतामध्ये जाऊ. तर ही आपली गाडी इथं लावलेली आहे मित्रांनो. तर चला आता घरी जाऊन चहा वगैरे घेऊ. ते लॉक काही टाकलंच नाही मित्रांनो, कारण वेळच नाही लॉक टाकायला. हे बघू शकता तसंच आहे. तर चला आता घरी भेटतो, चहा वगैरे घेऊ. एक कप राहते आता. तर फायनली मित्रांनो आपली आंघोळ झाली आहे, बघू शकता. तर चला आता आपण डायरेक्ट कामावर भेटू. चहा वगैरे घेतला, सगळ्या गोष्टी आवरल्या, आता डायरेक्ट कामावर भेटू. सकाळी माझा आवाज असाच येतो मित्रांनो, काय प्रॉब्लेम. तर चला आता भेटू कामावर. तर मित्रांनो आपण चौकात आलोय. इथे नेहमीच ट्रॅफिक असते मित्रांनो, कारण चौक म्हटल्यानंतर ट्रॅफिक असणं साहजिकच आहे. तर चला आता साहेबांच्या बंगल्यावर जाऊया आपण. <clears throat> हा फुलंब्री रोड आहे मित्रांनो, मी बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे तुम्हाला. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही राव. मराठी माणसाला जाऊ द्या ना पुढं, एखाद्या गरीब माणूस पुढं जात असेल तर जाऊ द्या ना राव. करा पटापट सबस्क्राईब, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. लवकरात लवकर आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करा. आज तारीख आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. डेली ब्लॉग आहे मित्रांनो, रोज टाकतो मी, रोज डेली. बघा मित्रांनो इकडे कसे बंगले लोकांचे, मोठे मोठाले पैसेवाले लोकांचे, खूप पैसेवाले लोक आहे जीवनात. पण आपल्याकडेच कधी पैसा येतो काय माहित नाही, काही समजेना मला. आलो मित्रांनो भाऊच्या बंगल्यावर. भाऊ म्हणतो आम साहेबांना, हे बघा कसा बंगला आहे, एकदम भयानक खतरनाक. अजून काम चालूच आहे त्याचं. तर चला आता थोडं बाहेरून साफसफाई करू आणि भेटतो तुम्हाला. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. Kia Seltos.
तर चला मित्रांनो, एकदा जेवण करून घेऊ. जेवणाचा खूप महत्त्वाचा विषय आहे. बघू आज काय भाजी आहे. तर काय टमाट्याची भाजी मित्रांनो आज, हिरव्या आपला वाळेल मिरचीचा ठेचा. तर चला आता मस्त जेवण करून घेऊ आणि भेटतो तुम्हाला नंतर जेवण केल्यावर. चला मित्रांनो, थोडासा नाश्ता करून घेऊया. दुपारचे वाजले बघा आता दोन. चला तर मित्रांनो, हे माझा मित्र आला, बघू शकता तुम्ही. फॉर्च्युनर गाडी मित्रांनो याच्याकडे, ही मागची गाडी त्याचीच आहे. टम फुगून आला आता मस्त जेवण खावण करून. <laughs> कस काय होती भाजी?
असं जेवलो हो, मन आत्मा असा तृप्त झाला.
हं. अरे हो,
डायरेक्ट एक किलो मटण खाल्लं मी.
हो का?
हा, जेवण गिवण, पापड, लसूण, मसाला आणि राईसमध्ये लसूण
झालं की नाही? आवरलं की नाही? ते पोटच दाखवतो, पोटात साईज दाखवू राहील ना.
लसूण काटून राईस बनायला लागला.
कोणतं नव्वद टक्के होतं कोणतं?
फ्राय लसूण लसूण फ्राय भातात टाकायला राईसमध्ये.
नाही, कोणती भाजी कोणती? मटण होतं नव्वद टक्के होतं का बोकड्याचं?
हा, गावरान दोन कोंबडे आणि मटण.
गावरान कोंबडे आणि मटण.
हा, आतमध्ये टप्पू पार्टी चालू आहे.
बा
तुला जेवाली म्हणलं, तो चान्स सोडला जेवाचा.
अरे मला घरी जेवण, माझ्या घरी जाड बट्टे आज.
डाळ भात संध्याकाळी दहा वाजता खायचा ना मग.
नाही नाही मग नाही तर मग मी भाजी नाही नाही भाजी नेतो मी.
आता काय इथून जाऊन मी जेवणार नाही घरी, अ, उपाशी राहणार आहे काय?
नाही नाही मी भाजी नेतो ना आज घरी खायला. हा मस्त चालन पद्धतशीर.
हा, अरे बाप्पा, तशी पद्धत. ते अं, तुम्ही आता एक काम करा, पाणी पाजा गाडीतलं.
हा
हा, खोला बरं एकदा, पाहू एकदा.
पाणी पाणी नाही गाडीत. हा खोल खोल. तर फायनली मित्रांनो, मी कामावरून घरी आलो आहे, बघू शकता. आणि आज खूप स्पेशल जेवण आहे घरी, मिनटं दाखवतो तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, हे वरण, डाळबट्टी मित्रांनो, आपले फेवरेट. चला आता जेवण करून घेतो.